खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस.
भाजप नेत्यांचे भज्याचे बिल आम्हीच भरणार, आमदार विश्वजीत कदम यांनी नागठाणेत भाजप नेत्यांच्यासोबत खाल्ली भजी.
भाजप नेत्यांचे भज्याचे बिल आम्हीच भरणार, आमदार विश्वजीत कदम यांनी नागठाणेत भाजप नेत्यांसोबत खाल्ली भजी.
निवडणुकीच्या रणधुमाळीत एकमेकांवर चिखलफेक आणि आरोप प्रत्यारोप होणं सामान्य असले तरी सांगलीच्या राजकारणात मात्र एक आगळावेगळा राजकीय सुसंस्कृतपणा पाहायला मिळाला. पलूस तालुक्यातील नागठाणे येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडत असताना काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी चक्क भाजप कार्यकर्त्यांसोबत गावातील हॉटेलात बसून भज्यांवर ताव मारला. इतकेच नव्हे तर भाजप नेत्यांच्या भज्यांचे बिल आम्हीच भरणार असं म्हणत त्यांनी उपस्थित सर्वांना खळखळून हसवले. त्याचं झालंय असं, नागठाणे येथे काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदार विश्वजीत कदम यांची जाहीर सभा पार पडली. सभा संपल्यानंतर आमदार कदम हे आपल्या समर्थकांसह समोरच असलेल्या एका हॉटेलमध्ये गेले. योगायोगाने त्याच हॉटेलमध्ये भाजपचे काही स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आधीच नाश्ता करत बसले होते. राजकीय शत्रुत्व बाजूला ठेवून आमदार कदम थेट भाजप कार्यकर्त्यांच्या टेबलवर जाऊन बसले. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये हास्य विनोद रंगला. आमदार कदम यांनी भाजप कार्यकर्त्यांसोबत गरमागरम भजीचा आस्वाद घेत गप्पा मारल्या. याच गप्पांच्या ओघात त्यांनी अत्यंत खुबीने आपल्या काँग्रेस उमेदवारांचा परिचय भाजपच्या कार्यकर्त्यांना करून दिला. निवडणूक आपल्या जागी आहे, पण मैत्री आपल्या जागी, असा संदेश देत त्यांनी हॉटेल मालकाला भाजप नेत्यांच्या भज्याचे बिलही आपल्याच खात्यात लावण्यास सांगितले. निवडणुकीच्या अत्यंत तणावपूर्ण वातावरणात पाहायला मिळालेल्या या मैत्रीपूर्ण संवादामुळे नागठाणे परिसरात सध्या आमदार विश्वजीत कदम यांच्या भजी डिप्लोमेसीची मोठी चर्चा सुरू आहे.
तुम्ही आमचं भरायचं, आम्ही तुमचं भरणार.